नमस्कार मित्रांनो, मी Nishant Mhatre, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे मंगळवार आणि आजपासून सुरुवात होते ती आमच्या आदर्श चषक पडलेगावच्या पडलेगाव 2025ला. तर 6 दिवस रंगणार आहे ही स्पर्धा. तर चला आता जाऊया मैदानामध्ये, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण देसाईगाव. तर इथे 6 दिवस रंगणार आहे आदर्श चषक पडलेगाव 2025. तर इथे सर्व रेडी झालेले आहे, फक्त आता टीम्स यायचे बाकी आहेत आणि उद्घाटन सोहळा करण्याचा बाकी आहेत. तर इथे बघू शकता, ही आहे पिच, खूप सुंदर अशी पिच बनवली आहे. तर चला जाऊया आपण आता तिकडे.
पुन्हा एकदा त्या स्पर्धेकडे वळलो गेला. एक महिनाच्या स्पर्धेची चर्चा सातत्याने. आदर्श क्रिकेट क्लब पडलेगाव आयोजित आदर्श चषक 2025 या सोहळ्याची सुरुवात होत असताना अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार करून या सोहळ्याची सुरुवात होते. या देवतेमुळे देवळामध्ये दिवा आहे, ते अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 महाराष्ट्राच्या कुशीमध्ये, आऊसाहेबांच्या कुशीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेला राजा म्हणजे छत्रपती. आमचे पडले गावचे सन्माननीय आदरणीय गोपीनाथजी खरबे साहेब यांच्या शुभ हस्ते या सोहळ्याला सुरुवात होते. भुजबळ मावळे हाताशी घेऊन या स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणारा राजा म्हणजे माझा छत्रपती. ही स्त्री म्हणजे देवळातली देवता मानली जाते. त्या स्त्रीच्या पदराला हात लावणाऱ्या रांजाचा भर चौकात चौरंगा करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर. पाहुनी शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. माझ्या स्वराज्याच्या मातीसाठी शंभू अमर झाला. सर्जा छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणत या सोहळ्याला मात्र अगदी सुरुवात करणार आहोत. थोड्याच वेळामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या खेळपट्टीचंही पूजन केलं जाईल. आदर्श असेल तर कमी ओव्हर्स किंवा कमी चेंडू करून ती मॅच चालू केली जाईल. तुम्हाला इनिंग ब्रेकमध्येच उपस्थित राहायचं आहे. रिव्ह्यू कशा पद्धतीने आहे त्याच्या आपण चर्चा, त्याच्यामध्ये तो बीमरसाठी तुम्ही यूज करू शकता, अदरवाईज रनआउटसाठी तुम्ही यूज करू शकता. लक्षात घ्या, वाईट कॅप्टन सज्जन. आज दुसरा राऊंड आपण पाहिलं तर संडप विपक्ष काटे अशी दुसरी मॅच आजच्या दिवसामध्ये होईल. दोन्ही टीम विनंती करेल, तुम्ही लाईव्ह पाहत असेल तर match. Let's play the cricket. टाळ्यांचा आवाज देऊयात, शुभेच्छा देऊयात. पहिला चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, बॅटीच्या टॉप एजला अगदी शॉर्ट खेळाडू होता, प्रयत्न राहिला होता त्याचा कॅच साठी. 2 धावेचा प्रयत्न, बॅकअप नाहीये थोडीशी.
एक्सीलेंट बल्लेबाजी, तालियां बजनी चाहिए रोहित के लिए भाई, ताली की स्वागत.
देना चाहिए, कमाल की इनिंग्स है, रोहित मान गए भाई आप। इसलिए तो कहा जाता है ये वक्त का खेल है भाई, जिसका आ गया वो छा गया और वक्त को बदला है रोहित पाटिल ने। तालियां बजी थी जिनके लिए कमाल ने जोंटी रोड की याद दिला दी, मिड विकेट से जाकर सिली मिडल में कैच लेते हैं। ओ ये देखिए भाई, ये रुकेगा नहीं भाई यहाँ पर, ये बल्लेबाज के लिए मुश्किल बनता हुआ। मैं तेरी मैना तू मेरा तोता, अरे छक्का लगा है मोटा डीजे ठोक छोटा डीजे। अब देखिए एक गेंद बचा है भाई और रनों की बारिश हुई है। ये देखिए भाई, बादल के गरजने से फसल उगता नहीं है भाई। शुभम पाटिल यहाँ पर बरसे भाई, टुकुर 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 टुकुर।
ते बघू शकता डीजे दिलदास खिडकाळी. ए इकडे बघ दिलदास, डीजे दिलदास मॅन फ्रॉम खिडकाळी. तर
गोलंदाजीसाठी तेजसच्या समोर गोलंदाजी सध्या मात्र तो करतोय. यावेळी देखील फटका खेळत असताना चांगल्या पद्धतीने शॉर्ट स्क्वेअरला वन बाउंड चेंडू अडवण्याचा प्रयत्न मात्र निघून गेला. मस्तक पे दस्तक देती हुई ये भी गेंद अगदी 4 धावेसाठी निघून जाते. प्राप्त झाला 34 धावसंख्या. पुन्हा बॅकफुटला शॉर्ट आर्म पुल, ताकद आहे. आता एका हातामध्ये चेंडू पकडला. सेफ फिल्डिंग आहे. पूर्णपणे फलंदाजाला माघारी जावं लागेल, कारण की बाउंड्री लाईनच्या आतमध्ये उभा असताना ज्या पद्धतीने एका पायावरती संतुलन केलंय, दुसऱ्या पायावरती पूर्णपणे बॅलन्स केलाय आणि कशा पद्धतीने कॅच पकडली आहे.
केतन म्हात्रे देखिए, कहते हैं ना हथेली पर रखकर हाथ है तो अपना नसीब क्यों ढूंढता है। अरे सीख उस पत्थर से। हाँ हुक किया यहाँ पर, फील्डर रुसी है, दर्शक बन जाएंगे। तो हमने अंदाजा लगा लिया था भाई यहाँ पर कि टप्पा खाएगी तो उछाल बड़ी लेगी, नहीं कुछ लेकर आना पड़ता है। तुन्ना तुन्ना कब तक चलेगी भाई मुन्ना। और इस बार देखिए दो फील्डर के बीच में खेला है, रोटी पर घी नाम के साथ जी, और इस ओवर में 3 बाउंड्री, तीसरा चौका आता हुआ।
तर गाईज तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचा बायकर मॅन केतन म्हात्रे बॅटिंगसाठी उतरत आहे.
टीमच्या सोबत मानेरी टीमनं एक चांगला फायटिंग स्कोर उभा केला. की बॅटिंग ऑर्डर मानेरी टीमनं ज्या जोशनं आज बॅटिंग केले, ज्या जोशनं सेकंड फर्स्ट इनिंग त्यांनी खेळली आहे,
महाराष्ट्राचा बायकर मॅन आणि ऋषी भोईर.
की ज्या पद्धतीने धावा आलेत, आपण विचार करतो 50 पर्यंत एक मॅजिकल फिगर मॅचचा आनंद व्यासपीठावरून घ्यावा.
केतन म्हात्रे आलाय स्ट्राईकला.
ओहो, पहिला चेंडू लॉफ्ट केला आहे खेळाडू, यावेळी मात्र विकेट पकडली आहे. ओ my God, काय घडलं या मॅच मध्ये? पहिल्या ओव्हर मध्ये पिक्चर मध्ये नव्हता केतन म्हात्रे, पण एक आशा होती की सेकंड ओव्हरला केतन म्हात्रे आजची सुरुवात करेल की 65 धावांचं आव्हान सोपं ठरेल. आणि तदनंतर केतन म्हात्रेच्या अगदी समोर होता फटका, एलिव्हेशन जास्त भेटलं, टायमिंग प्रॉपर होतं, दुरी थोडी अधुरी राहिली आणि अप्रतिम कॅच पकडली आहे. केतन म्हात्रे आउट.
लॉक केला जातोय. टायमिंग प्रॉपर आहे, ताकद जबरदस्त आहे. वीरनाथ त्याचं नाव आहे. निघून जातोय डीप मिड विकेट रिजनला. अगदी येतील 6 धावा. Two to go. Full toss चेंडू, लॉंगॉनला खेळाडू नाहीये, वेगानं निघून जाईल अगदी 4 धावेसाठी. 4 धावा प्राप्त होत आहेत. आता बॅटिंग
मैच जल्दी जल्दी होना चाहिए. हवा में था गेंद, चौका तो आएगा. कहते हैं ना, शादी के बाद बंदा का पेट ना बाहर आया. सोचिए, शादी से खुश नहीं तो उसी तरह से चौके आने के बावजूद भी खुश नहीं. 3 रनों से मैच को हार देखना पड़ा.
यावेळी देखील शॉर्ट आर्म पुल तर केलाय, खेळाडू नाहीये तैनात, फ्लाईट मध्ये निघून जातोय. It's a big hit. Awesome फटका खेळलाय, ताकदवर फटका होता. विशालच्या बॅट मधून येतोय विशाल षटकार. स्ट्राईकला शफल झालाय, फटका चांगला खेळलाय. बॅटीच्या बॉटमला खेळाडू आहे डीप मध्ये, कॅच पकडली जातीये. या टीमचा आशेचा किरण, या टीम काटई संघाचा महत्वाचा फलंदाज, ज्यानं 8 चेंडू मध्ये 20 धावा ठोकल्या होत्या आणि जो विजयाचा अगदी जवळ आणत होता, तो विशाल होतोय आउट. पहिला चेंडू लॉफ्ट केला, कदाचित वन बाउन्स निघून जातोय 4 धावेसाठी. बोललो होतो मॅच ऑन आहे, इथं आत्ता सुरुवात झाली आहे आणि अजूनही टॉस विन काटई संघ आहे. मी म्हणेल की 13 केले तरी ते मॅच विन आहेत. लॉफ्ट केलाय, मॅच अजून जिवंत आहे. मी थांबणार नाही, मी लांबच लांब मारणार. संघाचा विश्वास माझ्यावरती आहे आणि तोच विश्वास माझ्या मनगटावरती आहे, माझा विश्वास माझ्या बॅट वरती आहे. चेंडू लॉफ्ट केला जातोय, डीप एक्स्ट्राला कॅच पकडली आहे. या मॅचची कहाणी आता बिघडली आहे. तोय या मॅच मध्ये विजेता राहिला संघ गावदेवी भाल संघ विजेता राहतोय. संघाला देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा. गोलंदाज ओव्हर क्रमांक 3 आणि तदनंतर
तर गाईज, आजचा दिवस इथे संपलेला आहे.
ठोकल्या. या मॅचचे ते ठरले मॅन ऑफ the match. चांगला खेळ राहिला काटई संघाने देखील दोन हात चांगले खेळले या मॅच मध्ये. आपण पाहिलं तर गावदेवी
काही इथे मॅच संपले आणि हे बघा अभिजित आणि ओम इथे प्रॅक्टिस करतात. जा ओम, बॉल घेऊन ये. ओम, बॉल घेऊन ये जा पटकन. तो बघ बॉल. ए दादा तुझा. तर गाईज, आदर्श चषक पडलेगाव 2025चा पहिला दिवस यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे आणि आता इथे सर्व झालेलं आहे आणि काम करत होते थोडे. तर मित्रांनो, तर आपल्या आदर्श चषक पडलेगाव 2025चा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवसाचा सर्व काही झालेलं आहे, मॅचेस वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता आपण भेटूया उद्या. उद्याही 12 टीम्स खेळतील आणि उद्यांचं तुम्हाला सर्व काही मी दाखवत राहीन. आणि जर ही व्हिडिओ, पहिल्या दिवसाची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.